नमस्कार, Pramila's Recipesमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपल्याला वर्षभर टिकणारं कैरीचं कमी तेल वापरून केलेलं सुकं लोणचं तयार करायचंय. हे लोणचं करायला अगदी सोपं आहे. असं लोणचं आपण आत्ता करून ठेवलं म्हणजे वर्षभर आपल्याला मुरलेलं छान असं लोणचं खायला मिळतं. तर कैरीचं सुकं लोणचं तयार करण्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे आणि ते कसं तयार करायचं हे बघण्यासाठी लगेचच किचनमध्ये जाऊयात. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी आता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि माझी नवीन रेसिपी लगेचच बघता येईल. तर आता वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. आता आपल्याला वर्षभर टिकणारं कैरीचं कमी तेल वापरून केलेलं सुकं लोणचं तयार करायचंय. तर त्याच्याकरता मी इथे 2 किलो कैऱ्या घेतल्यात. ह्या कैऱ्या अगदी ताज्या आहेत. काल 5 वाजता झाडाच्या ह्या कैऱ्या काढलेल्या आहेत. हे बघा किती छान आहेत, मस्त कडक अशा आहेत. तर सुकं लोणचं करण्यासाठी कैऱ्या जाड सालीच्याच वापरायच्या, पातळ सालीच्या किंवा केसर असलेल्या घ्यायच्या नाहीत. त्याच्यामुळे लोणचं लवकर खराब होतं आणि लोणचं चवीलाही छान लागत नाही. तर तुम्ही कुठल्याही तुमच्या आवडीच्या कैऱ्या इथे घेऊ शकता, पण कैऱ्या जाड सालीच्याच घ्यायच्या. तर आता ह्या कैऱ्या आपण आणखी एकदा स्वच्छ धुवून घेऊया. अशा पाण्यामध्ये आधीच ठेवायच्या, म्हणजे काय चीक असतो कैरीला तोही निघून जातो आणि कैऱ्या धुतल्यानंतर अगदी स्वच्छ होतात. तर आता ह्या कैऱ्या मी स्वच्छ धुवून सुती कापडाने पुसून कैऱ्यांचे बारीक बारीक लोणच्याकरता तुकडे करून घेणार आहे आणि नंतर मी तुम्हाला दाखवणार आहे पुढे काय करायचं ते. बघा, सगळ्या कैऱ्यांचे असे तुकडे करून घेतलेले. तर इथे 2च किलो आपण कैऱ्या घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे मोठ्या सुरीने घरातच मी सगळे असे तुकडे करून घेतलेले. जर तुम्ही हे लोणचं जास्त बनवत असाल तर बाहेरून मोठ्या अडकित्यावरती सुद्धा कैरीचे तुम्ही तुकडे करून आणू शकता. इथे मी 1 चमचा मीठ घेतलेला आहे आणि 1 चमचा हळद घेतली. हळद घेताना साठवणीतली हळद घ्यायची, आपण रोज जी वापरतो मसाल्याच्या डब्यातली ती नाही घ्यायची, कारण मसाल्याच्या डब्याला आपण रोज हात लावतो, त्याच्यामुळे हळदीमध्ये तिखटाचं किंवा मिठाचं असं गेलेलं असतं, तर त्याच्यासाठी हळद सुद्धा चांगली घ्यायची इथे. आता आपण कैरीच्या फोडींवरती मीठ आणि हळद घालूया. चांगलं आपण चोळून हाताने सगळीकडे हळद आणि मीठ लावून घेऊया.
हळद आणि मीठ सगळ्या कैरीच्या फोडींना लावून झालेलं आहे. तर हे लोणचं करत असताना ओल्या हाताने करायचं नाही किंवा ओली भांडी सुद्धा इथे वापरायची नाहीत आपल्याला, नाहीतर लोणचं लवकर खराब होतं. तर आता सगळ्या कैरीच्या फोडींना मीठ आणि हळद लावून झाले. आपण एका कोरड्या भांड्यामध्ये भरून ठेवूया. तर ह्या कैरीच्या फोडी ठेवताना स्टीलच्या किंवा प्लास्टिकच्या भांड्यामध्ये ठेवायच्या. दुसऱ्या ॲल्युमिनियम किंवा पितळेच्या भांड्यांमध्ये जर तुम्ही ठेवाल तर त्याला मिठाचे आणि हळदीचे डाग लागू शकतात आणि भांडी खराब होतात. खाली राहिलेलं मीठ आणि हळद ते सुद्धा आपण वरून सगळं घालून घेऊया. आता आपल्याला दिवसभर आणि पूर्ण रात्रभर 24 तासांसाठी झाकून असंच ठेवायचंय आणि कैरीला मिठाचं चांगलं पाणी सुटू द्यायचंय. आता आपण कैरीच्या फोडी झाकून ठेवूया आणि असंच भांडं घरामध्येच हवेशीर ठिकाणी ठेवायचं, उन्हामध्ये ठेवायचं नाही. आता आपण उद्या सकाळी बघूया. बघा, कैरीच्या फोडींना हळद मीठ लावून आपण 24 तासांकरता झाकून ठेवलं होतं. उघडून बघूया. आता ह्या कैरीच्या फोडींना पाणी सुटलेलं आहे. आपण हे पाणी सगळं नितळून काढूया. थाळीवरती कैरीच्या फोडी आपण घालूया. 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपल्या कैरीच्या फोडी चांगल्या नितळलेल्या आहेत. हे बघा, नितळल्यानंतर हळदी मिठाचं असं पाणी निघालेलं आहे. तर हे पाणी मी फेकून देणार आहे. आता ह्या कैरीच्या फोडी आपल्याला 3 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायच्यात. तर वाळवण्याकरता सुती कापडावरती ह्या पसरवून घालायच्या. जर तुमच्याकडे ऊन येत नसेल तर तुम्ही पंख्याच्या हवेला सुद्धा सुती कापडावरती सगळ्या फोडी पसरवून वाळवून घेऊ शकता. कैरीचं सुकं लोणचं करण्यासाठी कैरीच्या फोडी मी 3 दिवस कडकडीत उन्हामध्ये चांगल्या वाळवून घेतलेल्या आहेत. हे बघा, अगदी चांगल्या वाळलेल्या आहेत कैरीच्या फोडी. तर ह्या कैरीच्या फोडी एखादा दिवस जास्त जरी उन्हामध्ये वाळवून घेतले ना तरी पण चालतात. त्याच्याने काय होतं, लोणचं वर्षभरच काय 2-2 वर्ष हे लोणचं चांगलं राहतं, खराब होत नाही. तर आता लोणचं करण्यासाठी बाकीचं साहित्य काय काय घेतलंय ते बघूया. इथे मी 1.5 चमचा मिरची पावडर घेतले, 1 चमचा हळद, 2 चमचे बडीशेप, 2 चमचे मीठ, 2 चमचे धने, 1 चमचा मेथीदाणे, 2 चमचे मोहरी, 1 चमचा हिंग, 2 चमचे मोहरीची डाळ आणि 1.5 चमचा कलोंजी घेतलेली आहे. तर आता आपल्याला ह्यातले मसाले सगळे भाजून घ्यायचे. आता मसाला भाजण्यासाठी पॅन गॅसवरती ठेवलेला आहे. आधी आपण धने घालूया. धने चांगले आपल्याला गवळे गवळे भाजून घ्यायचे सुगंध सुटेपर्यंत.
बघा, धने मी 2 मिनिटं सुगंध सुटेपर्यंत चांगले भाजून घेतलेले आहेत. सगळा मसाला ह्याच पद्धतीने भाजायचा, म्हणजे मसाल्यातला सगळा ओलावा कमी होतो आणि लोणचं छान वर्षभर टिकतं. काढून घेऊया धने. आता त्याच पॅनमध्ये बडीशेप घालूया. बडीशेप सुद्धा आपल्याला चांगली भाजून घ्यायची. हे बघा, बडीशेप सुद्धा चांगली भाजलेली, काढून घेऊया. मोहरी घालूया. मोहरी सुद्धा आपल्याला चांगली भाजून घ्यायची. हे बघा, मोहरी सुद्धा आता तडतड अशी वाजायला लागलेली, काढून घेऊया. चांगली भाजली मोहरी सुद्धा. आता कलोंजी घालूया. हे सुद्धा छान आपल्याला भाजून घ्यायचे. हे बघा, 2 मिनिटं कलोंजी सुद्धा चांगली भाजून घेतली, काढून घेऊया. आता मोहरीची डाळ भाजूया, हलकीशी भाजून घ्यायची. बघा, अगदी बारीक गॅस करून मोहरीची डाळ सुद्धा भाजून घेतली. त्याच पॅनमध्ये मेथी दाणे पण घालूया. मेथी दाणे सुद्धा आपल्याला चांगले भाजून घ्यायचे. हे बघा, मेथी दाणे सुद्धा चांगले भाजलेले आहेत, काढून घेऊया आता. आता त्याच पॅनमध्ये मी इथे तेलातल्या 3 पळ्या भरून तेल घेतलेलं आहे, तर ते घालूया. आपल्याला तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचंय. बघा, भाजून घेतलेले सगळे मसाले मी असे काढून घेतलेले आहेत एका मोठ्या भांड्यामध्ये. आपल्याला 5 ते 10 मिनिटं हे मसाले चांगले थंड होऊ द्यायचे आणि नंतर बारीक करायचे. हे बघा, 10 मिनिटं आता झालेले आहेत, सगळा मसाला चांगला थंड झालेला आहे. आता हा मसाला आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे, तर त्याच्याकरता मिक्सरचं भांडं घेऊया. हे बघा, इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय. मिक्सरचं भांडं स्वच्छ अगदी कोरडं केलेलं आहे. ओलसर वापरायचं नाही, नाहीतर लोणचं लवकर खराब होतं. आता आपण सगळे मसाले मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता हे सगळे मसाले आपल्याला दरदरीत असे वाटून घ्यायचे, अगदी बारीक करायचे नाही. आणि मोहरीची डाळ तशीच आपल्याला घालायची, कारण ही बारीक आहे, तर ही वाटली तर आणखी बारीक होईल. आता आपण छान असं दरदरीत वाटून घेऊया. हे बघा, सगळा मसाला मी असा मिक्सर चालू बंद चालू बंद करत दरदरीत वाटून घेतलेला आहे. हे बघा, ह्या पद्धतीने असा फार बारीक केलेला नाही आणि खूप जाडसर पण असा ठेवलेला नाहीये, असा रवाळ वाटून घेतलाय.
तेल सुद्धा चांगलं गरम झालेलं आहे, धूर निघायला लागलाय. असं धूर निघेपर्यंत तेल चांगलं गरम करून घ्यायचं. आता आपण गॅस बंद करूया आणि तेल थंड करण्यासाठी खाली उतरवून ठेवूया. 20 ते 25 मिनिटं झालेले, तेल सगळं अगदी थंड झालेलं आहे. आता आपण लोणचं करायला घेऊया. आता आपण हा मिक्सरवरती करून घेतलेला सगळा मसाला घालूया. आता मोहरीची डाळ घालूया, मिरची पावडर घालूया, हळद घालूया. हळद आपण पहिली पण घातलेली त्यामुळे आता जास्त घेतलेली नाही. मीठ घालूया. आता इथे मी थोडंसंच लोणचं तयार करते, त्याच्यामुळे मी बारीक मीठ घेतलेलं आहे, पण मोठं मीठ वापरायचं आणि ते थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून फिरवून घ्यायचं आणि मग वापरायचं, म्हणजे लोणचं छान टिकतं वर्षभर. आणि हिंग घालूया. आता चांगला आधी हाताने आपण मिक्स करून घेऊया. आता थंड करून घेतलेलं तेल घालूया, थोडं थोडं घालायचं आणि चांगलं लोणचं एकजीव करून घ्यायचं मसाल्यामध्ये. आपण इथे अगदी थोड्या तेलाचा वापर करतोय. आता उरलेलं सगळं आपण तेल लोणच्यामध्ये घालूया. आणि चांगलं आता एकजीव करून घेऊया. हे बघा, लोणच्यामध्ये तेल घातल्यानंतर सगळं लोणचं चांगलं मसाल्यामध्ये एकजीव करून घेतलेलं आहे आणि चांगला मसाला सगळ्या फोडींना लागलेला आहे. हे बघा, आता आपण ह्या लोणच्याच्या फोडी बरणीमध्ये भरूया. इथे मी लोणचं भरण्यासाठी काचेची बरणी घेतली. ही बरणी मी स्वच्छ धुवून चांगली उन्हामध्ये वाळवून कोरडी करून घेतलेली. तर तुम्ही लोणचं भरण्यासाठी काचेची किंवा चिनी मातीची बरणी सुद्धा वापरू शकता. आता आपण थोडं थोडं करून लोणचं भरून घेऊया. हे बघा, सगळं लोणचं आता बरणीमध्ये भरून घेतलेलं आहे. उरलेला मसाला सुद्धा मी वरून असा भरून घेतलेला आहे. आता बरणीला झाकण लावून बरणीला वरून सुती कापड सुद्धा बांधायचं आणि बरणी ठेवायची. 4 ते 5 दिवस अशीच बरणी कोवळ्या उन्हामध्ये 1 तासांकरता ठेवायची आणि सगळं लोणचं वर खाली चांगलं हलवून घ्यायचं. थोडंफार पाणी सुटतं लोणच्याला, ते सगळीकडे लागतं, त्याच्याकरता हलवून घ्यायचं.
4 ते 5 दिवसानंतर हे लोणचं मी तुम्हाला दाखवते. आता हे लोणचं मुरण्याकरता 15 ते 20 दिवस लागतात, मग हे लोणचं खाण्यासाठी चांगलं असं तयार होतं. आता आपण झाकण लावून ठेवूया आणि वरून सुती कापडाने बांधून हे लोणचं मी ठेवून देणार आहे. आणि मी 5 दिवसांनी तुम्हाला कसं झालंय लोणचं ते दाखवते. हे बघा लोणचं किती छान झालंय. लोणचं जितकं दिसायला छान दिसतंय ना तितकंच खायला भारी लागतं. आता आपण बरणी पुसून घेऊया वरून. बरणी चांगली पुसून घ्यायची. लोणचं घालत असताना तिखटा मिठाचे डाग लागलेले असतात वरून, ते चांगले पुसून घ्यायचे, तसेच ठेवायचे नाही, नाहीतर मसाल्याचा कुबट असा वास येतो मग बरणीला वरून सुद्धा. आता सुती कापडाने आपण बांधून घेऊया. आणि बरणी ठेवताना हवेशीर ठिकाणी ठेवायची, जिथे जास्त ऊब लागते तिथे ठेवायची नाही, नाहीतर उबीने लोणचं खराब होतं. आता ही बरणी मी हवेशीर ठिकाणी ठेवणार आहे. बघा 5 दिवसांपूर्वी कैरीचा आपण कमी तेल वापरून सुकं लोणचं तयार केलं होतं. तर ही बरणी मी 5 दिवस रोज सकाळी तासभर कोवळ्या उन्हामध्ये ठेवत होते आणि लोणचं चांगलं हलवून घेत होते. तर आज 6वा दिवस आहे. आपण बरणी उघडून बघूया लोणचं कसं झालंय ते. हे बघा लोणचं छान मुरलेलं आहे, अगदी मस्त झालंय लोणचं. तर हे लोणचं करण्यासाठी आपण तेलातली जी पळी असते ती 3 पळ्या भरून इतकंच तेल मी हे लोणचं करण्यासाठी इथे वापरलेलं आहे. तरीसुद्धा लोणचं अगदी मस्त झालेलं आहे आणि छान मुरलेलं सुद्धा आहे. मी तुम्हाला दाखवते. हे बघा साल सुद्धा अगदी मऊ झालेली आहे लोणच्याची. हे बघा अगदी मऊ झाली छान अशी. तर नंतर सुद्धा हे लोणचं एक 2-4 दिवस उन्हामध्ये ठेवायचे, एक तासभर कोवळ्या उन्हामध्ये, म्हणजे लोणचं आणखी छान मुरलं जातं. हे लोणचं मुरायला 15 ते 20 दिवस लागतात. आता मी हे लोणचं तुम्हाला एका डिशमध्ये काढून दाखवते. हे बघा कमी तेल वापरून केलेलं कैरीचं सुकं लोणचं इथे तयार झालेलं आहे. किती मस्त झालंय बघा. हे लोणचं करताना तेलातल्या 3 पळ्या इतकंच तेल मी लोणच्याकरता वापरलेलं आहे, तरी सुद्धा लोणचं अगदी मस्त झालेलं आहे.
लोणचं मी हे 5 दिवसांपूर्वी केलं होतं. तर रोज 5 दिवस कोवळ्या उन्हामध्ये तासभर बरणी ठेवत होते आणि चांगलं लोणचं हलवून सुद्धा घेत होते. तर बऱ्यापैकी लोणच्याच्या फोडी इथे मुरलेल्या आहेत. तर हे लोणचं मुरण्याकरता 15 ते 20 दिवस लागतात. 10-12 दिवस रोज एक तासभर कोवळ्या उन्हामध्ये लोणच्याची बरणी ठेवायची, म्हणजे लोणचं छान असं मुरतं, बुरशी वगैरे येत नाही, वर्षभर छान टिकतं. हे बघा, लोणचं भरण्यासाठी बरणी काचेची किंवा चिनी मातीची वापरायची. बरणी स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून घ्यायची आणि मगच लोणचं बरणीमध्ये भरायचं, म्हणजे लोणचं वर्षभर चांगलं टिकतं. प्लास्टिकच्या बरणीमध्ये जर लोणचं भरलं तर प्लास्टिकचा वास येतो लोणच्याला आणि लोणचं लवकर खराब होतं. कुठलंही लोणचं घालताना पावसाळ्याच्या आधी 15 दिवस लोणचं घालायचं. फार गरमीमध्ये कधीच लोणचं घालायचं नाही, गरमीमुळे लवकर लोणचं खराब होतं. बरणी ठेवताना हवेशीर ठिकाणी बरणी ठेवायची आणि लोणचं काढताना कोरड्या हाताने आणि कोरड्या चमच्यानेच लोणचं काढायचं. पाण्याचा हात वगैरे लावायचा नाही, नाहीतर तरीसुद्धा लवकर लोणचं खराब होतं. लोणचं घातल्यानंतर लोणच्यावरती खडे हिंगाचे 2 खडे सुद्धा ठेवायचे, म्हणजे लोणचं वर्षभर चांगलं टिकतं आणि लोणच्याला छान सुगंध सुद्धा येतो. तर तुम्ही सुद्धा असं सुकं लोणचं ह्या वर्षी तयार करून बघा. माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजची जर तुम्हाला लोणच्याची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा.